तुम्हाला वाटतं बिझनेस सुरू करण्यासाठी लाखो रुपये लागतात, तर तसं नाही. काही बिझनेसेस शून्यातून सुरू होतात. आज भारतात सर्वात जास्त ग्रो होणारे बिझनेसेस मोठ्या पैशातून नाही, तर लहान स्किल्स आणि स्मार्ट थिंकिंग मधून होत आहेत. आज प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे आणि मोबाईल हा कधी ना कधी बिघडतो. मोबाईल रिपेअरिंग स्किल शिकल्यानंतर तुम्हाला दिवसाला हजार ते दोन हजार कमवण्यापासून कोणी थांबवू शकणार नाही, कारण त्याची डिमांड डेली आहे. बिझनेस नंबर दोन, इंस्टाग्राम रील्स आणि यूट्यूब शॉर्ट्स व्हिडिओ एडिटिंग. आज क्रिएटर्स वाढतायत, पण एडिटर्स तेवढेच आहे. एक रील एडिट करण्यासाठी पाचशे रुपये घ्या. दिवसाला तीन रील एडिट करा आणि दिवसाला कमवा दीड हजार रुपये. रील एडिट करण्यासाठी तुमच्या हातातील स्मार्टफोन पुरेसा आहे. बिझनेस नंबर तीन, टी स्टॉल. टी म्हणजे फक्त चहा नाही, तर ते डेली कॅश फ्लो आहे. कितीतरी लोक फक्त चहा विकून महिन्याला लाखो रुपये कमवत आहेत. एका चहामागे पाच रुपये प्रॉफिट. दिवसाला दोनशे चहा विका, तुम्हाला दिवसाला हजार रुपयाचे प्रॉफिट होईल. आणि जर लोकेशन योग्य असेल तर ग्रोथ होण्यापासून कोणी अडवू शकणार नाही. बिझनेस नंबर चार, ऑनलाईन रिसेलिंग बिझनेस. स्टॉक नको, दुकान नको, घरून बिझनेस सुरू करा. मिशो आणि अमेझॉन वापरून हजारो लोक आज कमवत आहेत. बिझनेस नंबर पाच, कंटेंट क्रिएशन. हा बिझनेस मी स्वतः सुरू केलेला आहे. YouTube shorts, Instagram reels, facts, motivational आणि finance यासारखे व्हिडिओ बनवून तुम्ही महिन्याला लाखो रुपये कमवू शकता. आजची मेहनत उद्याची पॅसिव्ह इन्कम बनणार. बिझनेस पैशाने वाढत नाही, तो वाढतो कन्सिस्टन्सी आणि पेशन्सने. आज सुरुवात करा, कारण बिग रिग्रेटपेक्षा स्मॉल रिस्क कधीही चांगली.